हा खरं म्हणजे आपला दुर्दैवी दिवस आहे, पण हा काही अचानक आलेला नाही. हा का आला? सरांनी, होनराव सरांनी मगाशी त्यांच्या भाषणामध्ये होनराव सरांनी खूप छान, जवळीकर सर, जवरे सर, प्राचार्य सगळे विचार मांडले. मी काय लांब खोलात जात नाही, पण थोडंसं आपण आत्मपरीक्षण करूया. इकडली मंडळी इकडली मंडळी जर आपण आत्मपरीक्षण केलं, हे काही सहज आलं का? आज ज्या देशाला जगात, ज्या देशाला जग बघतं, ज्या लोकशाहीचं अनुकरण जग करायला बघतं, त्या देशातल्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर फेकला फेकायचा प्रयत्न केला, त्याची प्रतिक्रिया सुद्धा ज्या पद्धतीची बूट वरी करून असेल खाली करून असेल, ही निंदनीयच आहे. माझे मोदीजींचे विचार अजिबात जमत नाही, पण ते पंतप्रधान, त्यांचा सन्मान असलाच पाहिजे. मगाशी कुणीतरी डोरे सरनीच केला, राहुल गांधी विरोधी पक्षनेते आहेत, त्यांचा राहायलाच पाहिजे लोकशाहीमध्ये. परंतु ज्या बाबासाहेबांनी जी चार स्तंभ उभं करून दिली त्याचा सन्मान झाला पाहिजे. पण आज होताना दिसतंय का? याचा जर आत्मपरीक्षण केलं तर मला वाटतं की त्याचे पापाचे धनी अंशतः का होईना, पूर्णतः का होईना, मी आणि तुम्ही आहे मला तर चुकीचं ठरतं. डोळे सरांची एक छान आज आठवण, एक गोष्ट आठवली. डोळे सर नेहमी सांगायचे, अशा काही घटना झाल्या. बिहारमध्ये बलात्कार झाला होता एका मुलीवर, अल्पवयीन मुलीवर. आणि त्या दिवशी मला वाटतं मी इथेच होतो पी यू सीला, आमच्या वेळेस अकरावी नंतर. नाही नाही कॉलेज बंद करा वगैरे, म्हणजे आम्हाला काय माहीत नव्हतं, श्यामलाल शाळेतून आलो. सरांनी मग सांगितलं, त्यावेळेस त्यांनी गोष्ट सांगितली होती, एक घर जळालं, मला काय करायचं, तुझं जळालं, तुला काय करायचं, माझं आणि तुझ्यामध्ये आपण इतके अडकून चाललो की आपण समाजासाठी देशासाठी काय करणं लागतो ही भूमिकाच आपण विसरून गेलो. आपले इमोशन सुद्धा मेलेत असं मी म्हणणार नाही, इमोशन पण संकुचित झाले, आपल्या संवेदना मेल्या नाही. बऱ्याच लोकांच्या लिखाणात सुद्धा मी वाचलं काल आणि आज, संवेदनाहीन भारतीय नागरिक झालाय, या मताच्या अगदी पटवारी साहेब मी विरोध आहे. संवेदना अधिक वाढलेली आहे, पण ती स्वार्थासाठी वाढलेली संवेदना. आज एका तुमचा आपण जी तर आज देशात काय झालं? मला खेदानी सांगा वाटतं, किती आपण संकुचित होत गेलो. त्याचं उत्तम उदाहरण वरला गांधीजीचा आपण पुतळा बसवला. मी तुम्हाला फोटो दाखवतो तिथे. दहाची वेळ होती, जेवळीकर सर तुम्हाला मी फोटो पाठवला. तीन लहान मुलं आणि एक नागरिक हे चौघच बसलेली होती, ज्याची फोटो मी सगळ्यांना पाठवला. जेवळीकर सर पाठवली ना, त्याच्या खाली मी लिहिले पण माझं काय. मला एक सांगा, मग आपल्या संवेदना देशाच्या राष्ट्रपिता म्हणून ज्याला म्हणतो त्याच्या प्रती आपली मेलेली आहे, पण आपल्या समाजाचा, माझ्या जातीचा आणि कुटुंबात आल्यावर माझं माझ्या बायकोचं लेकराचं इतक्या संकुचित संवेदना झाल्यामुळे आज आमची लोकशाही जगायला. आणि ही संवेदना विशाल करायची असेल, पुन्हा बाबासाहेब झाले पाहिजे, पुन्हा गांधी झाले पाहिजे, पुन्हा जीवाचे पर्वा न करणारे भगतसिंग झाले पाहिजे. पण हे घडले कसे? आणि हे प्रसिद्धी माध्यमाच्या बाबतीत तर बोलायलाच नको. सहज तुम्ही आता कोणता आनंदाने पेपर घ्यावा का त्या जाहिराती वाचत बसावा कळत नाही. चार पानं आल्यावर कुठेतरी एक छोटी बातमी मिळते आणि दुर्दैवाने आजचे पेपर काढून बघा, ही बातमी जी पहिली व्हायला पाहिजे ती कोपऱ्यात आलेली बातमी आहे. आपली आज लोकशाहीमधला हा स्तंभ सुद्धा किती ढासळला चालला, याच्यावर आपण विचार करणार आहेत का नाही? म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी घडतात त्याला आपण कारणीभूत. ज्या महाविद्यालयातला विद्यार्थी खवळून उठत होता, बिहार माहित नाही, दुसरीकडे माहित नाही, रेल्वेमध्ये दलित माणसाला खाली उतरवलं किंवा मारलं, गाठे सरांचं गाव कोणतं? घाटनांदूरला. ती घटना तिथली आणि आंदोलन आमच्या महाविद्यालयात. अशा कितीतरी घटना मला सांगता येतील त्या काळात असं होतं. माफी सुद्धा मागितली असते. म्हणून जयप्रकाश नारायण आपल्यासाठी महान. मगाशी तुम्ही उल्लेख केला पटवारी साहेब जेलमध्ये गेले, खरं आहे. त्यावेळेस विचाराचा मतभेद का केलं? ते ते निरापराध क्षमा असावी, निस्वार्थ होते म्हणून ते करू शकले. म्हणून आपण प्राध्यापक म्हणून मी जगाचा विचार करत होतो.
सरांच्या एका मताशी मी सहमत नाही सर. आपण जोपर्यंत राजकीय क्षेत्रातली माणसं सुद्धा या विचाराने प्रेरित होऊन जमल तेवढं एक असेल दोन असेल केलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. पण प्राध्यापक म्हणून पंच्याहत्तर वर्षापूर्वी जी घटना घडली ना, जे स्वप्न आपल्या स्वातंत्र्य चळवळीतल्या लोकांनी बघितली ती पूर्ण करण्यामध्ये मी समर्थ आहे का? प्रत्येक प्राध्यापकांनी विद्यार्थ्यांना घडवतानाही मी कधीतरी देशप्रेमासंबंधी बोललोय का? तुम्ही सायन्सच्या आहात, तुम्ही जॉग्रफीचे आहात, तुम्ही कशाचेही असाल, पण तुम्ही पहिले देशाच्या आहात, तुम्ही पहिले समाजाच्या आहात आणि तुमची जबाबदारी एवढ्यासाठी आहे. शिवाजीराव भोसलेंचं वाक्य, प्राध्यापकाच्या बुद्धिमत्तेचा तवा तापल्याशिवाय विद्यार्थ्याची ज्ञानाची भाकर भाजत नाही, तसं तुमचं देशप्रेम जोपर्यंत जागृत होत नाही तोपर्यंत आपला समाज बिघडत चालला. प्रामाणिकपणे सांगा बरं, आता तुम्ही सगळी तुझी दोन माणसाची चर्चा ऐकली तर ज्ञानात भर पडेल. आता एक तरी शब्द कमरेच्या भरला का? पक्ष कोणता आहे हा बाजूला ठेवा, व्यक्ती कोण आहे बाजूला ठेवा, पेपर काढले तर जाहिरातीशिवाय काही नाही आणि टीव्ही लावलं तर शिवीशिवाय दुसरं काहीच नाही. यातून जर आपल्याला बदल करायचा असेल तर मगाशी कुणी सांगितलं या छोट्या मोठ्या गोष्टीचा आपण निषेध करायला शिकला पाहिजे. म्हणून मी आपल्याला नम्र विनंती करणार आहोत. होनराव सरांनी आपलं महाविद्यालय लीड केलं होतं. सर, या महाविद्यालयाचं वैशिष्ट्यच आहे त्या विचारावर थांबलेलं महाविद्यालय. हे महाविद्यालय कोणत्या समाजाच्यासाठी बांधलेलं नाही किंवा त्यांनी उभं केलेलं नाही, शेतकऱ्याच्या पाच पैशापासून उभं राहिलेलं हे महाविद्यालय. काही प्राध्यापकांना माहीत असेल तर, नसेल तर लक्षात ठेवा की एका ज्वारीच्या क्विंटलच्या पोत्याला आपण पाच पैसे गोळा केले, चाराने गोळा केले, तेव्हा ही तीस एकर जमीन झाली. तेव्हा तुम्ही एक लाख दोन लाख पगारी घेण्यासारखे प्राध्यापक झाला. पगारीवर बोलल्यावर पुन्हा राग येतो, त्याच्यावर माझा बोलण्याचा उद्देश नाही, पण त्याच्यावरही आत्मपरीक्षण करावं. आपल्याच कॉलेजच्या एका माजी प्राध्यापकांनी सांगितलं की खरंच मला पेन्शन घेताना लाज वाटते, इतकी पेन्शन कशी घ्यायची आणि मी करतोय काय? आणि हे कुणी म्हणलं? ज्यांनी कमीत कमी दहा पुस्तकं नंतर लिहिली त्या प्राध्यापक. सर म्हणले तुम्ही पुस्तकं लिहिली, समाज प्रबोधन नाही, हे काम छोटं आहे. शेतावर राबणाऱ्या प्रत्येक माणसाला तीनशे रुपये मिळतात, उन्हात पावसात सुद्धा राबून. भारत माता की जय म्हणतो, स्त्रीला माता म्हणतो आणि स्त्रीला दोनशे रुपये पुरुषाला तीनशे रुपये हजेरी देतो. आणि आपण काय घेतो आणि देतो काय याचा विचार आपण करतच नाही. मग ते राजकारणातला बसवराज पाटील असेल की प्राध्यापक म्हणून नाव घेतलं तर त्याच्यावर लागेल म्हणून कुणी असेल, मी तुम्हाला एक हात जोडून विनंती करणार, होनराव सरांनी तारीफ केली ते या महाविद्यालयातून त्यांना बोलायला संधी दिली म्हणून नाही. आपली परंपरा आहे, जसं मी संस्थेची परंपरा सांगत होतो तसं प्राध्यापकांची परंपरा, पेटून उठलं पाहिजे असे विद्यार्थी निर्माण झाले पाहिजे, जनजागृती झाली पाहिजे. त्याचा किती परिणाम होईल तुम्ही चिंता करू नका. या घटनेला धरून किंवा अशा दुर्दैवानी घटना घडू नये, त्या त्यावेळेस आपण जागृतपणाने पुढे गेलो पाहिजे. आज मला मस्के सर खंत वाटते, बसा सर, याचा निषेध आपल्या प्राध्यापकांना माहिती आहे, पण आपल्या विद्यार्थ्याकडून करायला पाहिजे, याची जाणीव विद्यार्थ्याला झाली पाहिजे. होनराव सर, तुम्ही लीड करा, आमचं महाविद्यालय लीड करेल. आमच्याकडे एक एक हिरे आहेत, याच्यावर बोलण्यासाठी कुठं पाठवायचं असेल तिथं आमचं महाविद्यालय सगळीकडे पाठवायला तयार. पण आपण ही एक चळवळ उभी करू की असं झालं, गवई साहेबांना कुणी दलित म्हटलं, कुणी काय म्हणलं, हा विषय अत्यंत निर्बुद्ध माणसांनी वापरलेला विषय असेल. ते भारतीय आहे आणि देशाच्या उच्च स्थानावर बसलेली व्यक्ती, जिथं गेल्यावर आपण नतमस्तक होतो अशी ती व्यक्ती आहे. तर मला असं वाटतं उद्या तुम्हाला पटतं का बघा, पहिला कार्यक्रम आपण राबवू काळ्या रिबीन म्हणून महाविद्यालयात आठवडाभर आपण काळ्या रिबीन बांधू. तुम्ही आपण तरी छानपैकी पॉम्पलेट काढा, आणखीनही लोकांना काय माहिती. मला मला वाटतं कोणताही धर्म काम करण्याची आदेश किंवा बोला. मला वाटतं आठवडाभर आपण पाहू. एक दिवस आपल्या एल सी बीला जरा तसं स्टार्च तुम्ही घालत नाही, अडचण आपली तर पण आपण तर मला असं वाटतं की प्राचार्याचे आणि सर्व प्राध्यापकांचे मनपूर्वक सूड घेऊन लोकशाहीच्या विरोधात येणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये हा सूड घेऊन आपण जागृतपणे उठलंच पाहिजे आणि राहिलं पाहिजे. कारण हा सूड न्यायव्यवस्थेवर नाही, हा भारतीय घटनेवर आहे, हा भारतीय लोकशाहीवर आहे, हे तुमच्या माझ्यावर आहे, माझ्या मातेवर आहे, भारत मातेवर आहे. ही भावना आपण पुन्हा एकदा जागृत करण्यासाठी मी तुम्हाला जसं म्हटलं की मधल्या काळात की तुम्ही व्यक्तिगत ही घटनेपुरतं नाही तर माणुसकी असलेली माणसं निर्माण कसं करता येतील, देशाप्रती प्रेम असलेली माणसं कसं निर्माण करता येतील. मी हात जोडून विनंती करतो, शिकवता शिकवता समाजाचं ज्ञान, देशाचं प्रेम शिकवत चला. आणि हे शिकवण्यासाठी आपल्या विद्यार्थी ऐकत नाही म्हणून आपलं अनुकरण विद्यार्थी करतात, ते प्रेम आपल्यात दिसू द्या, ते अज्ञान दूर करून देशाविषयीचे ज्ञानाची ज्योत आणि पुन्हा एकदा मी तीव्र शब्दामध्ये लोकशाही मार्गाने निषेध करतो आणि अशी घटना झाली त्याच्या वेळेस आपण पुढे जाऊ, त्याच्या विरोधामध्ये उभं राहू आणि अन्यायग्रस्त व्यक्तीच्या पाठीशी राहू, एवढ्याच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा निषेध करतो आणि तुमचं अभिनंदन करतो.
धन्यवाद सर. या निषेध सभेसाठी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे सर्व सन्माननीय सदस्य, महाविद्यालयाचे प्राचार्य, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य आणि महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वृंद उपस्थित राहिले. सर्वांचे मनपूर्वक आभार आणि व्यासपीठाच्या.